हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे आणि ही पहा माझी आज आरती वगैरे झालेली आहे, पूजा वगैरे सर्व झालेले आहे.
वगैरे झाली आहे, देवपूजा वगैरे झाली मस्तपैकी. बघू शकतात तुम्ही.
मी तुम्हाला तेच दाखवत होते, किती छान. आता थोडंसं लाईट ऑन करून दाखवलेलं आहे तुम्हाला, किती छान बघा दिसतंय आहे पूर्ण देवारा माझा वगैरे, फुलं वगैरे दिसतंय, रेडी रांगोळी ठेवलेली आहे, छान अशी शोभत आहे, मस्त, खूप छान रेडी रांगोळी पॅचेस बनवायला शिकली मी, मस्त एकदम मस्त. आणि इथं नाही का बासुंदी बनवायची होती इन्स्टंट, त्याच्यासाठी मी थोडंसं दूध गरम करून घ्यायला ठेवलेलं आहे. इथे बघू शकतात अर्धा लिटर दूध ठेवलेलं आहे बासुंदीसाठी बनवण्यासाठी.
खवा भाजून ठेवला होता छान असा,
आणि इथे नाही का खवा घेतलेला आहे, भाजून ठेवला होता मी कालच, त्याला रात्री भाजताना मी व्हिडिओ काढायचं विसरले, कारण की आजकाल ना मुलं खूप मोबाईल हातात घेऊन बसतात आहे, मला थोडंसुद्धा हात लावू देत नाहीत मोबाईलला, त्याच्यामुळे मग ते खवा हे करायचं विसरले.
फ्रीजमध्ये ठेवला होता, असा डब्यात घेतला.
भाजून घ्यायचा, इन्स्टंट बासुंदी होते तयार बरं का. तासन तास आपल्याला दूध शिजवत बसावं लागणार नाही गॅसवर आणि सतत हलवत बसावं लागतं.
हो बाबू.
दूध गॅसवर ठेवलं ना की सतत हलवत बसावं लागतं, नाही तर ते बुडायला लागण्याची शक्यता असते. पण इन्स्टंट बासुंदीमध्ये असं नाही आहे, पटकन दूध गरम करा आणि त्याच्यामध्ये खवा ॲड करून घाला, थोडासा भाजून खवा ॲड केला की ते इन्स्टंट बासुंदी होते. आणि पण आपल्याला त्याचा रंग भेटत नाही, तसा फ्लेवर भेटत नाही, तर काय करायचं माहिती आहे का, इथं थोडंसं चांगलं मस्तपैकी आता जी भाजलेली खवा आहे ना ते चांगला विरघळून घेतो आहे दुधामध्ये, असे म्हणजे त्याचे जे गट हे होते ना, ती गाठी मोठ्या गुठळ्या गुठळ्या, त्या सगळ्या गुठळ्या सगळ्या आपल्याला विरघळून घ्यायच्या आहेत. तुम्ही लगेचच्या लगेच भाजून लगेच दुधात घातलं तर गुठळ्या होणार नाही आहेत. आणि मी इथं नाही का ते भाजून फ्रीजमध्ये ठेवलं होतं डब्यात बंद करून, त्याच्यामुळे ते थोडंसं कडक झालेलं आहे. पण तुम्ही लगेच गरम करून लगेच एका साईडला दूध गरम करायला ठेवायचं, एका साईडला नाही का खवा भाजायला ठेवायचा. खवा भाजून लगेच घातलं की त्यात नाही का ते गुठळ्या होणार नाहीत. पण एक मात्र लक्षात इथं एक ठेवायचं की नाही का खवा आपला हा ताजाच पाहिजे. खवा आपला म्हणजे शिळा नको आहे. शिळा जर आंबट वास येत असेल ना तर आपलं दूध फाटतं, मग आपली बासुंदी व्यवस्थित होत नाही. म्हणून इथं नाही का कधी पण खवा घेताना विचारायचं त्याला चांगला ताजा आहे का, फ्रेश आहे का, म्हणून फ्रेश खवाच यूज करायचा बासुंदीला. आणि खूप छान असा रवाळ रवाळ दाणेदार बासुंदी तयार होते. पण तसा रंग पाहिजे असेल तर त्याला एक सिक्रेट टिप्स आहे माझ्याकडे. आपली साखर आहे ना ती कॅरमलाइज करून घ्यायची मधाच्या रंगाची, आपलं मध हे असतं ना मध, खायचं मध, त्या रंगाची करून घ्यायचं. जास्त पुढे पण जाऊ द्यायचं नाही, जास्त मागे पण जाऊ द्यायचं नाही. त्याला चांगला असा मधासारखा कलर आला ना ब्राऊन थोडासा, त्यात थोडं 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 ॲड करत थोडं थोडं टाकायचं बरं का, आणि हलवत राहायचं, थोडं टाकायचं हलवत राहायचं. मी काय केलं माहिती आहे का, पुढे तुम्हाला दिसेलच, मी सगळं एकदाच ओतलं तर ते नाही का असं म्हणजे उकळ्या उतू कसं येतं दुधाला, उतू कशी येते तसं उतू आल्यासारखं झालं आणि सगळं नाही का ते थोडंफार खाली सांडलं. इथं माझ्या सगळ्या गुठळ्या झालेल्या आहेत मिक्स करून.
इथे बघा हळूहळू बासुंदीला जसा रंग येतोय तसा असतो तसा रंग ते आलेला आहे थोडाफार. आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे की इन्स्टंट बासुंदी आहे आपल्याला, पण जसा आपल्याला ब्राऊन रंग पाहिजे तसा नाही आहे. त्याच्यामुळे नाही का इथे मी अर्धा कप साखर दुसऱ्या साईडला विरघळत ठेवलेली आहे कढईमध्ये. आणि नाही का इथे एक गोंधळ झाला, पक्कड माझ्यासमोरच होती आणि मला ती पक्कड भेटलीच नाही. मग चिववर ओरडत होती, कारण की ती चिव नाही का सारखं मला डिस्टर्ब करत होती. मी काहीतरी करायला लागले की ती मध्ये मध्ये असते, डिस्टर्ब करत असते, त्याच्यामुळे मी तिला ओरडत होती. आणि पाहू शकतात आता ते मी एकदम पटकन ओतताना ते कसं झालेलं आहे, ते अर्ध खाली सांडलेलं आहे पटकन, हे पाहू शकतात. म्हणून मी तुम्हाला म्हणते की नाही का थोडं थोडं असं म्हणजे उकळी येईल तसं, म्हणजे थोडंसं 1-2 चमचे ओतायचं आणि फिरवायचं, परत 1-2 चमचे ओतायचं आणि फिरवायचं, पूर्ण एकदाच ओतायचं नाही आहे. ते माझ्या साईडला सांडलेलं आहे, पाहू शकतात गॅसवर माझ्या जे आहे आता कढाईमध्ये ते पण टाकून घेते व्यवस्थित. हे गरम गरम असल्यामुळे नाही का थोडंसं उतू जातं, तर थोडंसं हे करायचं म्हणजे गॅसचं टेम्परेचर आहे ना आपल्या दुधाचं थोडंसं कमी करायचं, म्हणजे फ्लेम आहे ना ती कमी करायची. टेम्परेचर गरमच ठेवून द्यायचं जास्त, म्हणजे गरमच पाहिजे जास्त, जास्त थंड असलं की मग ते हे होत नाही. आणि गॅस शेगडी चांगली होती त्यामुळे मी थोडंसं वरचं वरचं चमच्याने घेतलेलं आहे, काही खराब नव्हतं ते. मग नंतर नाही का ते साईडला उतरवून ठेवलं, मग पुसून वगैरे घेतलं व्यवस्थित, कारण की गॅस खूप म्हणजे किचन कट्टा खूप असा म्हणजे खराब खराब दिसत होता, म्हणून नाही का थोडंसं साईडला बासुंदी काढून ठेवली आणि पुसून वगैरे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर कॅरमलाइज करू शकतात, कारण की मला इथं जास्त गोड नको होती बासुंदी, म्हणून मी अर्धा कपच ठेवलेले आहे. जेमते एक 7 ते 8 चमच टाकलेले आहेत, जास्त टाकलेले नाही साखर त्याच्यामध्ये. आणि किती छान रंग आलाय पाहू शकतात. तिथं खिडकीतून उजेड पडत होता म्हणून तो रंग व्यवस्थित दिसला नाही, पण मी जेव्हा डब्यामध्ये भरला आहे ना व्यवस्थित असं म्हणजे काढून वगैरे त्या कढईतलं फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, तेव्हा खूप छान रंग दिसत होता सुरेख. हे बघा पाहू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे त्याला, गव्हाळ रंग आलेला आहे एकदम असा, म्हणजे छान गव्हाळ गव्हाळ रंग आलेला आहे.
असे फटके तुझे, फटके फटके.
गहूचा कसा रंग असतो तसा रंग आलेला आहे चांगला. आणि इथं दुसऱ्या साईडला मी नाही का मुलांचं कुकर ठेवलेला आहे, डाळ भात. गॅस सिलेंडर पुसून घेतला, जी शेगडी पुसून घेतली गॅसची.
झाडू दे त्याला.
आणि इथे आता मी साईडला नाही का मुलांसाठी डाळ भात लावलेला आहे.
उठ, चल पहिला बाहेर चल.
तुम्ही बघू शकता की माझ्याकडे इथे ड्रायफ्रूट नव्हतं, तर मी नाही का 2 इलायची कुटून त्यात टाकलेले आहेत.
पहिला बाहेर चल.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट ॲड करू शकतात, पण माझ्याकडे ड्रायफ्रूट नाही आहेत एक पण कोणत्याही प्रकारचे. सध्या आमची आर्थिक परिस्थिती खूप हलाखीची चालू आहे, त्याच्यामुळे नाही का काहीच नाही म्हणजे असं जास्त हे करत नाही आहे, जेवढं आहे तेवढ्यातच भागवण्याचा प्रयत्न करत आहे. माणसाला बघा किती जेवढं जास्त असेल तेवढं जास्त गरजा वाढत असतात, आणि जेवढं कमी असेल तेवढं ते सौख्य समाधानी राहण्याचा प्रयत्न करत असतं. म्हणजे जसं असेल तसं माणसाचं जीवन व्यतीत करायचं आपण.
इथं मी नाही का बनवलेल्या म्हणजे 2 इलायच्या घेतलेल्या आहेत कुटण्यासाठी. ते सोलत होते, पण ते एक सोलत नव्हती आणि एक पटकन सोलून निघाली. आता बघा इथे कुटून घालायला आहे त्याचं पावडर. आणि चिऊ बघा मध्ये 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 किती करते. तिला मी खूप असं म्हणजे फटके देण्याचा प्रयत्न करते, पण ऐकतच नाही ती. तिला कधी कधी मी फटके पण देते छोटे छोटे नाही का, असे हातावर पायावर, तरी ती ऐकत नाही. बघा ते हे ओढू का ते ओढू, ते ओढू का हे ओढू, तिचं चालूच असतं नुसतं नाही का. आणि आत्ताच पसारा आवरला होता घरात खाली, तर पूर्ण तिने घरात नाही का ते हे सांडून दिलेलं आहे. रांगोळी नाही का रेडी पॅचेस बनवण्यासाठी ठेवली होती एका कॅरीबॅगामध्ये बांधून, असे म्हणजे पॉकेट वगैरे खोलून खोलून ठेवलेले होते. मग ते एक येलो कलरच्या रांगोळीचं पॉकेट घेतलं आणि तिने सगळ्या घरात पसरवलेलं आहे. बघू शकता आता इथे मी इलायची टाकलेली आहे. छान असं थोडंसं 1-2 मिनटं शिजवून घेणार आहे आणि मग नंतर ते डब्यात काढणार आहे. इथं मी नाही का चांगलं मस्त शिजवून दिलेलं आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. आणि गणपती बाप्पाला परत स्वामींना पण मी हेच ठेवणार आहे बासुंदी वाटीमध्ये नैवेद्याला, जास्त हे करणार नाही आहे. बघा शिजवून झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता वाटी घेते आणि गणपती बाप्पाला आणि स्वामी महाराजांना पण हेच नैवेद्य दाखवणार आहे आज बासुंदीचंच. छान असं गरम गरम बासुंदी त्यांना, स्वामींना आणि गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी.
उलट उलट सरक पहिलं.
आता हे गणपतीला ठेवले,
सांडतेस का, सांडतेस का, सांडतेस का? कोणची बी गोष्ट सांडतेस का?
स्वामींसाठी दुसरी वाटी घेणार आहे.
कोणची बी गोष्ट सांडतेस का?
माझ्याकडे नैवेद्याचं हे नाही आहेत छोटे छोटे म्हणजे असे वाट्या,
सांडतेस का? आता तर घर स्वच्छ करते. मध्ये घेतलं हेच आहे, मध्ये घेतलं हेच आहे.
ह्या मोठ्या वाटीतच ठेवून दिलेलं आहे नैवेद्यासाठी.
येतेच मध्ये आता पुन्हा, येतेच मध्ये पुन्हा,
इथं तोपर्यंत मी चिवला काहीतरी ओरडतच होते खाली वाकून.
येतेच येतेच मध्ये. आताच घर स्वच्छ करते ना.
सगळ्या देवांना वगैरे नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता मी नाही का कढाईमध्ये बासुंदी त्या डब्यामध्ये काढून दिलेल्या आहे. आपण भाज्या वगैरे पार्सल येतात ना त्या डब्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. पाहू शकतात गरम गरम बासुंदी होती आणि ती कशी हात लावते, त्यामुळे मी तिला सारखी ओरडत असते.
गरम आहे ग चिपडी.
आणि आता व्यवस्थित काढून नाही का फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थंड झाल्यावरती खायला खूप छान लागते. तुम्ही पण घरच्या घरी लगेच नाही का अशी लगेचच्या लगेच तयार होणारी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी बासुंदी बनवू शकता आणि त्याची मजा घेऊ शकतात. चला बाय बाय, भेटूयात ना पुढच्या व्हिडिओमध्ये.